सांगलीत मध्यरात्री डबल मर्डरचा प्रकार घडल्यानं संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. दलित महासंघाचे सांगली जिल्हाध्यक्षाच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. सांगली शहरातील गारपीर परिसर मध्यरात्री दुहेरी खुनानं हादरलाय. सांगलीत दलित महासंघाचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसाच्या दिवशी भर स्टेजवर शुभेच्छा स्वीकारत असताना निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या हल्ल्यात हल्लेखोर शाहरुख शेख सुद्धा गंभीर जखमी झाल्यानं जागीच ठार झालाय. झालं असं की सांगली शहरातील गारपीर चौकात उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त घरापासून जवळच कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मंडप टाकून पाहुण्यांची व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. शाहरुख शेख उर्फ शब्या हा देखील आपल्या 8-10 साथीदारांसह तिथं आला होता. हे सगळे कार्यक्रमात आल्यानंतर सगळ्यांनी आधी जेवणावर चांगला ताव मारला. त्यानंतर उत्तम मोहिते यांना शुभेच्छा देण्यासाठी हे सर्वजण त्यांच्या जवळ गेले आणि त्या सगळ्यांनी त्यांच्याकडील धारदार हत्यारं बाहेर काढली आणि एका गुप्तीनं उत्तम मोहिते यांच्या पोटात आणि मानेवर सपासप वार केले. इतरांनी उत्तम मोहिते यांच्यावर तलवारीचे वार केले. त्यावेळी उत्तम मोहिते यांनी जवळच असलेल्या आपल्या घराकडे धाव घेतली. मात्र हल्लेखोरांनी त्यांचा पाठलाग करत घराच्या आत जाऊन त्यांना मारलं. काही समजण्यापूर्वीच उत्तम मोहिते यांच्यावर सपासप वार झाल्यानं त्यांचं संपूर्ण शरीर रक्ताबंबाळ झालं आणि ते खाली कोसळले. अगदी मुळशी पॅटर्न स्टाईलनं ही हत्या करण्यात आली. त्यानंतर उत्तम मोहिते यांचा पुतण्या योसेफ सतीश मोहिते संतापला आणि त्यानं आपल्या चुलत्यावर वार करणाऱ्या शाहरुख शेखवर धारदार हत्यारानं हल्ला चढवला. हा घाव शाहरुख शेखच्या पायावर बसला आणि प्रचंड रक्तस्राव सुरू झाला. त्यानंतर उत्तम मोहितेंचे इतर समर्थकही हल्लेखोरांवर तुटून पडले आणि जमावानं शाहरुखला बेदम मारहाण केली. त्यातच शाहरुखचा मृत्यू झाला. हल्ला करणारे तरुण ड्रग्जच्या नशेत असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय.